घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 21 ऑगस्टच्या भागामध्ये आता इकडे आलेली असते ऐश्वर्या आणि मुद्दाम नाटक करत सांगायला लागते, आई करूया आपण गणेशोत्सव, सारंगला आवडायचा ना. यावरती सुमित्रा खूपच खुश होते आणि सुमित्रा सांगायला लागते की कसं आहे ना, तू हे सगळं मान्य केलंस ना, हे खरंच मला खूप आनंद झालेला आहे. Thank you Aishwarya. यावरती ऐश्वर्या म्हणते, अहो आई thank you काय म्हणताय, सारंगसाठी इतकं तर मी नक्कीच करू शकते. असं म्हणत ऐश्वर्या मनातल्या मनात विचार करते, म्हातारे तुला काय वाटलं, हे सगळं मी तुझ्यासाठी करते, हे सगळं मी फक्त आणि फक्त माझ्यासाठी करत आहे. आणि जानकी तू कितीही डाव खेळ, पण हा डाव तुझा मी अजिबात यशस्वी होऊ देणार नाहीये. मी आईंना माझ्या बाजूने तोपर्यंत जोपर्यंत मला गरज आहे तोपर्यंत मी माझ्याच बाजूने ठेवणार. इकडे जानकी सांगत असते, ऐश्वर्याला वाटत असेल की तिने आईंना आपल्या वशमध्ये केलंय किंवा आईंना पाहिजे ते कडून तिच्याकडून आणलंय, पण तिला माहिती नाहीये हे सगळं आपला प्लॅन आहे. आपण हा सगळा प्लॅन केलेला आहे आणि या प्लॅनमध्ये ती पूर्णपणे अडकलेली आहे. तिला वाटते की हा गणेशोत्सव तिने केलेला आहे, पण हा गणेशोत्सव तिने केलेला नाही आहे, हा आपण घडवून आणलेला आहे. असं म्हटल्यावर ती जानकी आता सांगायला लागते, एका बाजूला आता इकडे आपल्याला बरोबर तिला अडकवण्यासाठी पुरेसं हे झालेलं आहे, आता सारंग भाऊजी जाऊन आता आईला भेटू शकतील. असं म्हटल्यावर ती कुठे आहे सारंग भाऊजी, आईला भेटायला जाण्यासाठी सारंग भाऊजींनी आलं पाहिजे. असं म्हणत दोघीजणी इकडे तिकडे पाहायला लागतात, तर सारंग कुठेच नसतो. सारंग कुठे गेला, सारंग कुठे गेला? सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. सारंग सारंग असं म्हणत आता हा आईला भेटायला तर गेला नाही ना? हा जर का आईला भेटायला गेला असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असेल असं आता ह्या सगळ्यांना वाटायला लागतं. म्हणून धावत पळत सगळेजण आता रूमच्या दिशेने जायला लागतात आणि नेमका सारंग त्यावेळेला सुमित्राला भेटण्यासाठी आत जाण्यासाठी निघालेला असतो. ज्या वेळेला सारंग आता सुमित्राला भेटण्यासाठी आत जायला निघतो आणि त्याच वेळेला आता इकडे ऐश्वर्या येते. नेमकी ऐश्वर्या सारंगला पाठमोरी पाहते आणि पाठमोरी पाहिल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या त्याला सांगते, ए कोण आहेस तू आणि इथे काय करतोयस? यावरती आता इकडे ती सांगायला लागते, तुझं इथे काम काय आणि काय करत होतास? यावरती तो तोंड लपवतो. तितक्यात जानकी येते आणि झालं तुमचं, एक काम करा, हे घ्या, हे सगळं उचला आणि बाहेर जा. ओ दादा, आणि तुम्ही हे सगळं बाकीच्यांना पण सांगा, बाकीच्यांना सुद्धा आता सांगा की हे सगळं उचलून घ्या, गणेशोत्सव वगैरे काही होणार नाहीये. मग काय, मग ऐश्वर्याला जास्त जरा मजा यायला लागते. ऐश्वर्या आता इकडे सांगायला लागते, अजिबात नाही, आता गणेशोत्सव होणार आहे म्हणजे होणार आहे, हा गणेशोत्सव झालाच पाहिजे. म्हणजे मी ठरवलेलं आहे ना, मी आणि आई आम्ही दोघींनी मिळून आता ठरवले की हा गणेशोत्सव होणार.
तुम्ही तर कुठे जायचं नाहीच आहे, पण बाकीच्यांना सुद्धा आता सांगा की हा गणेशोत्सव होणार आहे आणि त्यासाठी आता सगळ्यांनी डेकोरेशन करायला या. असं म्हटल्यावरती आता इकडे बरोबर आपला प्लॅन वर्मी लागलेला आहे ही गोष्ट जानकीला कळते आणि सगळ्यांनाच या गोष्टीचा खूपच आनंद होतो. ऐश्वर्या निघून जाते आणि त्यानंतर मग आता इकडे जानकी सांगायला लागते, सारंग भाऊजी अहो कुठे होतात तुम्ही? आम्ही तुम्हाला शोधत होतो, काय चाललंय हे सगळं? असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, काही नाही, मी आईला भेटायला आलो होतो, पण नेमकी नेमकी ऐश्वर्या त्याच वेळेला तिकडे उभी होती आणि सगळा प्लॅन माझा चौपट झाला असता. यावरती आता इकडे ऋषिकेश सांगतो, आता तुला घाबरायचं काहीच कारण नाहीये, काही झालं तरी सुद्धा आता आता आईला तुला भेटता येणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग म्हणतो, हो आता मी आईला भेटू शकतो. असं म्हटल्यावरती जानकी सांगायला लागते, हे बघा आता ऐश्वर्या पण वरती गेलेली आहे आणि तुम्ही पटकन आईला भेटून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे काही आईला सांगता यायचं ते सांगता येईल. असं म्हटल्यावरती आता सारंगला रूममध्ये पाठवल्यावरती चौघजणं बाहेर उभे असतात. त्याच वेळेला इकडे आजी येते आणि काय तुम्ही एकदम घाबरलात का मला बघून, असं आता त्यांना म्हणायला लागते. त्यावरती मग आता सगळेजण म्हणतात, नाही घाबरलो कुठे, घाबरायचं कारण काय, नाही नाही घाबरलो वगैरे काही नाही आहोत. यावरती ती म्हणते, हे बघा घाबरायचं काही कारण नाही आहे. यावरती आता अवंतिका सांगते, आम्ही म्हणत होतो की आजींना छानपैकी गणेशोत्सव जर का साजरा करता आला असता तर त्यांना मोदक खायला मिळाले असते ना, पण काय करणार आजी, तुम्हाला मोदकसुद्धा यावेळेला खायला मिळणार नाही आहेत. त्यावरती आजी म्हणते, कोण म्हटलं की मला मोदक खायला मिळणार नाही आहेत? हे बघा गुंडीनी आणि सुमित्रानी मिळून ठरवले, गुंडीने सांगितले की या घरात गणेशोत्सव होणार, मग तो गणेशोत्सव होणारच. यावरती अवंतिका म्हणते, आजी ऐश्वर्या कोण आली सांगायला, म्हणजे ती नाही म्हटली तर या घरामध्ये गणेशोत्सव होणार नाहीये का? यावरती आजी म्हणते, हे बघा तुम्ही जास्त आगाऊगिरी करू नका, ऐश्वर्याने ठरवले गणेशोत्सव होणार तर ह्या घरात गणेशोत्सव होणार म्हणजे होणारच. असं म्हणत मग मात्र आता इकडे आजी सांगायला लागते, सुमित्रा कुठे आहे, मला सुमित्रासोबत बोलायचं आहे. यावरती आता मात्र सुमित्रा कुठे गेली, काय गेली, कुणालाच काही बोलायचं म्हणजे कसं, त्यावरती जानकी युक्ती काढते आणि आईनं आई मंदिरात गेल्यात. आता इकडे आजीला जरा आश्चर्य वाटतं, इतकी इतकी दुःखात डुबलेली सुमित्रा मंदिरात गेली, नाही नाही खरंच सुमित्रा मंदिरात गेले का? यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे जानकी, हो त्या तर मंदिरात गेल्यातच, पण त्या म्हटल्या की आजींना सुद्धा मंदिरात पाठवून घे, प्रार्थना करणार आहेत त्या काहीतरी. यावरती आजी म्हणते, हो खरंच? यावरती आता सौमित्र म्हणतो, हो अगं खरंच तुला मंदिरामध्ये बोलवलेलं आहे. असं म्हटल्यावर ती धावत पळत आता इकडे आजी मंदिरात जायला निघते. आता ह्यांचा प्लॅन यशस्वी होतो की आजीला मंदिरामध्ये पाठवल्यामुळे आता सारंग आणि आई या दोघांना बोलता येईल. त्यानंतर मग आजी निघून गेल्यावरती सगळेजण सुटकेचा निश्वास सोडतात आणि सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडल्यावरती मग आता सारंग आणि आई यांना सफिशियंटली किंवा कम्फर्टेबली बोलता यायला पाहिजे. लवकरात लवकर सारंग भाऊजींनी सगळं आता आईंना सांगून टाकलं पाहिजे, जेणेकरून आता लवकरात लवकर आपल्याला आईंचीच हे मिळेल. यावरती मग आता जानकी पुढे म्हणायला लागते की मला वाटते की सारंग भाऊजींनी सगळं खरं सांगितल्यावरती सुद्धा जर का आईंनी आपली साथ दिली नाही तर, म्हणजे मला काय वाटतं की आईंनी जर का आपल्या बाजूने हे नाही दिला, कौल नाही दिला तर, म्हणजे कसं आहे, त्या म्हणतील की हे सगळं जानकीने घडवून आणलेलं आहे, जानकीला काय गरज होती हे सगळं घडवून आणायची, असं त्या म्हटलं तर, आणि नंतरही त्यांनी जर का ऐश्वर्याची साथ दिली तर. ऋषिकेश म्हणतो नाही जानकी वेणी, तू कशाला चिंता करतेस, असं काही होणार नाहीये. आईला ज्या वेळेला सत्य आता समजेल ना त्यावेळेला मग आता आई तुझी साथ देईल, तू नको चिंता करू. असं म्हटल्यावरती यांची सगळ्यांची द्विधा मनस्थिती असते. कुणालाच काही कळत नसतं की नक्की आता काय आई रिॲक्ट करेल, कशी आई रिॲक्ट करेल आणि सारंगने सगळं सांगितल्यावरती सुमित्रा आपल्या बाजूने होईल का. इकडे तोपर्यंत सारंग आता सुमित्राच्या खोलीमध्ये बराच वेळ असतो. तो सीन आपल्याला दाखवला जात नाही की सारंग सुमित्राच्या खोलीत काय करतोय, पण ज्या वेळेला सारंग सुमित्राच्या खोलीतून बोलून बाहेर निघतो त्यावेळेला ऐश्वर्या नेमकी त्याला पाहते आणि ऐश्वर्या आता इकडे विचारायला लागते, ए थांब, काय करतोयस तू, तू या रूममधून कसा काय बाहेर पडलास? आता सारंग सटपटतो, हिने जर का मला पाहिलं तर सगळा प्लॅन फ्लॉप होऊन जाईल असा तो विचार करायला लागतो. आणि त्यावरती आता इकडे तोपर्यंत ऋषिकेश विचार करतो, सारंग अजून का नाही आला, काही अडचणीत अडकलाय का, ती ऐश्वर्या खाली आले का, नक्की काय घडलंय? आता काहीच गोष्टी कळत नसतात नक्की आता काय चाललंय काय नाही. आणि त्यानंतर मग आता लगेचच ऋषिकेश विचार करायला लागतो, एक काम करूया आपण ना, आपण ताबडतोब फोन लावूया आणि फोन लावून ताबडतोब आता इकडे सारंग काय करतोय ते बघूया. असं म्हणत ऋषिकेश सारंगला कॉल लावायला निघतो. ज्या वेळेला ऋषिकेश सारंगला कॉल लावतो, आता इकडे सारंगचा कॉल काही लागत नसतो, कारण सारंग आता ऐश्वर्याच्या समोर उभा असतो. सारंग ऐश्वर्याला उत्तर न देता तोंड लपवून तिकडून ज्या वेळेला चाललेला असतो आणि त्याच वेळेला आता इकडे ऐश्वर्या मागून येते, मी काहीतरी विचारलं तुम्हाला, मी काहीतरी विचारलं, कुठे चाललात तुम्ही, काय करताय तुम्ही आणि आईंच्या डायरेक्ट खोलीमध्ये घुसण्याची तुमची हिंमत झाली तरी कशी? असं म्हटल्यावरती सारंग आता काहीच बोलत नाही आणि ती सांगते, काय विचारते मी, काय विचारते, तुम्हाला काही बोलता येत नाहीये का, कोण आहात तुम्ही आणि डायरेक्ट खोलीत कसे काय घुसलात? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सारंग हा ॲक्शन करून लागायला लागतो, मला बोलता येत नाहीये, मला ऐकता येत नाहीये. यावरती ती म्हणते, अच्छा मग मगापासून मी ओरडून ओरडून जर तुम्हाला विचारत आहे की काय, तर काही बोलायला तुम्ही तयारच नाही आहात, काय चाललंय काय तुमचं, सांगायचं ना तेव्हाच मला. असं म्हणत ती आता सारंगला तिकडे सोडून देते. सारंग सुटकेचा निश्वास सोडतो पण ऐश्वर्याची खात्री होत नसते. ती विचार करते, नाही नाही, मी आत्ताच्या आत्ता आज जाते आणि आज जाऊन मी आता इकडे आईंनाच विचारते की नक्की हा माणूस आतमध्ये कशासाठी आला होता आणि काय करत होता. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सारंगला तिकडे सोडते आणि आतमध्ये येते. सारंग सुटकेचा निश्वास सोडतो आणि तिकडून निघून जातो. देवाचे आभार सुद्धा तो मानायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना ऐश्वर्या आत येते आणि आई, अहो हा माणूस इकडे आतमध्ये आला होता, काय तुम्हाला काही बोलायला आला होता का? यावरती मग आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, अगं नाही, मीच त्याला बोलवला होता. मी त्याला सांगितलं होतं की आज जे काही तुम्ही डेकोरेशन करताय ना तेच डेकोरेशन आता इकडे उद्यासुद्धा करायचं आहे. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते, अच्छा अच्छा, याच्यासाठी तुम्ही बोलवलं होतं का? आई तुम्ही एकट्याच आहात ना ज्या माझा इतका विचार करता. म्हणजे खरं सांगू का तर मला मला ना तुमचा किती आणि कसा आधार वाटतो मी तुम्हाला सांगू शकत नाहीये. सारंग गेल्यापासून माझ्या आयुष्यामध्ये एकदम भयान आयुष्य झाले माझं आणि मला मला या सगळ्यामध्ये आता कुणाचा आधार जर का वाटत असेल ना तर आई त्या फक्त आणि फक्त तुम्ही आहात. तुम्ही आहात म्हणून मला तो आधार वाटतो. असं म्हणत ऐश्वर्या खोटं खोटं नाटक करायला लागते आणि सुमित्राची सिंपती मिळवण्यासाठी ती आता हे सगळं करत असते. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या अगं तू बिलकुल काळजी करू नकोस. अख्खं जग जरी तुझ्या विरोधात गेलं ना तरी ही तुझी सासू तुझ्या पाठीशी कायम उभी राहणार आहे. तू चिंता करू नकोस. सारंग नसला म्हणून काय झालं, मी तुझ्या पाठीशी कायम असणार आहे. यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, खरंच आई मला ना कधी कधी वाटतं की हे जीवन संपवून टाकावं, पण पण तुमचा आधार वाटल्यावरती मला खूप बरं वाटतं. यावरती आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, हे बघ असं जीवन वगैरे संपवण्याच्या गोष्टी करू नकोस. सारंग जर वरून कुठे तुला पाहत असेल ना तर तर ना सारंगला किती वाईट वाटेल, तू सांग बरं मला. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, हो बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण यावरती आता इकडे ती सांगते, या घरामध्ये फक्त आणि फक्त जर कोणी मला आता आधार देऊ शकत असेल ना आई, तर त्या फक्त तुम्हीच आहात. काही झालं तरीसुद्धा मला मला दुसरं कुणीही या जगामध्ये नाही आहे की जे माझ्या बाजूने उभं राहील. दोन दोन जावा आहेत म्हणायला घरामध्ये खूप सारी माणसं आहेत, पण पण ही सगळी माणसं काही उपयोगाची नाही आहेत, काही उपयोगाची नाही आहेत. कारण हे सगळं होत असताना मला मला कोणीही काही आधार द्यायला येतच नाही आहे. दोन दोन जावा या म्हणायला घरात आहेत, दोन दोन जावा घरात आहेत, पण पण एकही एकीलाही माझं आता हे काही पडलेलं नाही आहे. म्हणजे एकही मला आता चार गर्भसंस्काराच्या गोष्टी शिकवेल असं काही काही करायला तयार नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, अख्खं जग जरी तुझ्या बाजूने गेलं ना तरीसुद्धा मी तुझ्या बाजूने ठामपणे उभी राहणार आहे. काही झालं तरीसुद्धा मी तुला अंत देणार नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, काही झालं तरीसुद्धा ही सासू तुझ्या पाठीशी कायम असणार आहे आणि त्या बाकीच्या कुणाचंही अजिबात विचार करू नकोस.
काहीही झालं तरीसुद्धा मी त्यांना समजवेन आणि मी त्यांना आता पटवून देईन की ऐश्वर्या जे बोलेल तेच या घरात होणार आहे. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या सांगते, खरंच आई, तुम्हीच तुम्हीच आहात, तुमच्याचमुळे मला या घरामध्ये आधार मिळतोय. यावरती ती सांगते, हे बघ, सारंगचा अंश तुझ्या पोटामध्ये वाढतोय, सारंगचा अंश पोटात वाढतोय म्हणून तरी तुला या सगळ्यामध्ये आता चांगलं व्यवस्थितरित्या राहायला पाहिजे आणि स्वतःची काळजी आता घेतली पाहिजे. असं म्हटल्यावरती ती सांगते, हो आई, सारंगसाठीच, फक्त आणि फक्त सारंगसाठीच मी हे सगळं करत आहे, मला बाकी बाकी कुणाशी काहीही पडलेलं नाहीये. असं म्हणत ती आता बोलत असते. सुमित्रा आणि आता ऐश्वर्या, ॲक्च्युली आता सुमित्राला समजलेलं असतं, सारंगने तिला सगळं सगळं सत्य परिस्थिती सांगितलेली असते की नक्की काय घडलंय, ऐश्वर्याने कशा पद्धतीने तिला आता हे केलंय. पण सुमित्रा आता उलटा गेम करत असते आणि उलटा गेम करत ती आता बरोबर ऐश्वर्याला आपल्या घोळामध्ये घेण्याचं काम करत असते. हे ऐश्वर्याला कळत नसतं आणि त्यानंतर सुमित्रा म्हणते, हे बघ, आता तू दोन जीवांची आहेस, काही झालं तरी सारंगला आवडलं नसतं की तू अशा पद्धतीने वागत आहेस ते. असं म्हटल्यावरती ती म्हणते, हो, मी फक्त आणि फक्त सारंगसाठीच हे आयुष्य आता काढणार. आणि त्यानंतर मग आता सुमित्रा तिला जवळ घेते. त्यावरती ऐश्वर्या विचार करते, म्हातारे, एकदा का ही प्रॉपर्टी माझ्या नावावरती झाली ना की मग तू कोण आणि मी कोण, मला तुझ्याशी काही देणं घेणं पडलेलंच नाहीये. असं म्हणत तिच्या आता डोक्यामध्ये कपटी डाव चालू असतो. तोपर्यंत इकडे बाकी सगळेजण विचार करतात, काय झालं असेल, म्हणजे आता फोन का नाही उचलत आहे सारंग आणि नक्की काय घडलं असेल, म्हणून सगळेजण धावत पळत पुन्हा एकदा घरी येतात. तोपर्यंत नाना तिकडे आलेले असतात आणि काय रे, कुठे होतात तुम्ही सगळे, काय चाललंय? यावरती प्रत्येक जण वेगवेगळं उत्तर देतं आणि नानासाहेब जरा सटपटतात, काय बोलताय, काय बोलताय तुम्ही, कोण इकडे गेलं, कोण तिकडे गेलं. त्यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, नाना ते सगळं जाऊ दे, आपण गणेशोत्सवाची तयारी करायची ना, त्यासाठी आम्ही इकडे तिकडे गेलो होतो. नाना म्हणतात, सारंग नसताना सुद्धा आता तुम्ही गणेशोत्सवाची इतकी तयारी करताय, खरंच तुम्हाला मानलं पाहिजे. सारंगसाठी जे काही तुम्ही करताय ना, खरंच मला त्याचा खूप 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 अभिमान वाटतो. असं म्हणत आता इकडे ते बोलत असतात. बरं, हे सगळं चालू असताना मग आता जानकी सांगायला लागते, नाना, उद्याचा उत्सव तर आपण छानपैकी साजरा करायचा आहे. उद्याच्या उत्सवाला खऱ्या अर्थाने आता इकडे आपल्याला एक मस्त महत्त्वाची गोष्ट करणार आहे. आणि त्यावेळेला जानकी विचार करत असते की आता आता आईंना समजलं असेल की सारंग जिवंत आहे किंवा सारंगने सगळं सांगितलं असेल, आता आई कशा रिॲक्ट करतील हे पाहायला पाहिजे. तितक्यात सुमित्रा रूममधून बाहेर येते. रूममधून बाहेर आल्यावरती सगळ्या पद्धती आणि ऐश्वर्या त्यांच्या मागोमाग बाहेर येते. मग जानकी हे सगळं पाहते आणि काय चाललंय, म्हणजे आता सारंग भाऊजी कुठे गेले आणि ही ऐश्वर्या कशी त्यांच्या रूममधून बाहेर येते, काहीतरी गडबड. त्यानंतर मग आता ऐश्वर्या आणि सुमित्रा आल्यावरती जानकी विचार करते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. म्हणजे म्हणजे जर का आता या दोघी जणी आतून आल्या, मग सारंग भाऊजी कुठे गेलेत?
सारंग भाऊजी इथे होते, काहीच कळत नाहीये, आईंना काही सांगितलेलं नाहीये, काहीच कळत नाही. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, हे बघा, तुम्ही गणेशोत्सवाची तयारी करताय ही गोष्ट ठीक आहे, पण हे सगळं करत असताना तुम्ही आता ऐश्वर्याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. दोन जीवांची आहे ती, तुम्हाला कुणालाच काही पडलेलं नाहीये. जानकी, तू तू तिला गर्भसंस्काराच्या दोन गोष्टी सांगितलेल्या नाहीयेस, तिच्यावरती अशा पद्धतीने तुम्ही वागताय का? तिला त्रास होईल असं काही वागायचं नाहीये. सारंगचा आनंद करण्यासाठी आपण जरी गणेशोत्सव साजरा करत असलो तरी त्याच वेळेला त्याच्या होणाऱ्या बाळाची काळजी घेणं हे सुद्धा आपलं कर्तव्य नाही आहे का? यावरती मग अवंतिका म्हणते, हो हो, आहेच की कर्तव्य, आणि हिला आता आपल्याला दवाखान्यात सुद्धा घेऊन जायला पाहिजे. गेली होतीस का तू ऐश्वर्या हॉस्पिटलमध्ये? हॉस्पिटलमध्ये जाऊन आता चेकअप वगैरे केलेलं आहेस का? जानकी म्हणते, नाही नाही ऐश्वर्या, असं करून चालणार नाहीये तुला. तू या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर आता तू डॉक्टरांकडे जाऊन यायचं पाहिजे. आणि हे बघा, आपण काय करूया, सोनोग्राफी करूया. यावरती ऐश्वर्या म्हणते, का आत्ता का? आत्तापर्यंत माझ्याबद्दल कुणालाच काही काळजी वाटत नव्हती आणि असं असताना मग आता इकडे ही काळजी वाटण्याचं कारणच काय? असं म्हणत मग मात्र लगेचच इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, ते काही नाहीये. यावरती सुमित्रा म्हणते, हे बघ ऐश्वर्या, त्या जे काही बोलतायत ना ते बरोबर आहे. काही झालं तरी सुद्धा तुला स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. जानकी, एक काम कर, तिला डॉक्टरांकडे घेऊन जा, तिची सोनोग्राफी वगैरे सगळे करून घे, म्हणजे जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये आता व्यवस्थितरित्या आपली काळजी घेता येईल. असं म्हणत ऐश्वर्याच्या बाबतीत आता सुमित्रा जे काही बोलत असते ते ऐकून जानकी विचार करते, म्हणजे आईंच्या समोर अजून सत्य आलेलं नाहीये का? आईंना समजलेलंच नाहीये का की नक्की काय झालंय ते? किंवा सारंग भाऊजींची आणि आईची भेटच झालेली नाहीये, किंवा सांगून सुद्धा आईने हे सगळं केलेलं आहे का? जानकीला काहीच कळत नाहीये की आई खरंच बदलल्यात की नक्की काय झालंय. जानकी गप्पच. तोपर्यंत आता इकडे ऐश्वर्या ऋषिकेशवरती धमकावते आणि ऋषिकेशला सांगते, आई तुम्हाला माहिती आहे, हे ना हे दीर आहेत माझे, पण माझा नवरा गेल्यावरती माझ्या प्रॉपर्टीवरती यांचा डोळा आहे. सारंग गेल्यावरती सारंगची प्रॉपर्टी कशी मिळेल या संदर्भात हे आता चर्चा करतायत. तुम्हाला माहिती आहे आई, काही झालं तरीसुद्धा हे सारंगच्या प्रॉपर्टीवरती डोळा ठेवून आहेत आणि मला धमकवतायत, लाज नाही वाटत तुम्हाला? यावरती मग आता सुमित्रा सांगायला लागते, ऋषिकेश खरंच तुला काहीच वाटत नाहीये का की सारंगच्या प्रॉपर्टीवरती डोळा ठेवून आहेस तू? यावरती ऋषिकेश म्हणतो, अगं आई तू ऐक तरी, ही जे काही सांगते ते सत्य नाहीये. सुमित्रा म्हणते, मला मला काहीही ऐकायचं नाहीये, मला काहीही बोलायचं सुद्धा नाहीये, सगळ्यांनी आता ऐश्वर्याची काळजी घ्या. त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागते जानकी की काय चाललंय, आईंचं असं कसं घडलंय, आई असं कसं आपल्यासोबत वागू शकतात, काही झालं तरी सुद्धा आई अशा पद्धतीने का करतायत रिॲक्ट? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सुमित्राची एंट्री होते, कारण आता मी शहाणी झालेली आहे. सुमित्राने यांच्या गटामध्ये एंट्री केले आणि ऐश्वर्याची कशी हकलपट्टी होणार पाहणं रंजक ठरणार.